लालबागच्या गणपतीची कथा. नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या अशा लालबागच्या राजाची कथा पाहणार आहोत. या गणपतीला लालबागचा राजा का म्हटलं जातं? या गणपतीला केलेला पहिलाच नवस कसा पावला हे आज आपण पाहणार आहोत. ही गोष्ट आहे एकोणीसशे बत्तीस सालची. मुंबईतील लालबाग परळ या परिसरामधील. त्यावेळी मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखले जात असे. मुंबई हे शहर इंग्रजांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे होते. देशातील इतर भागांपेक्षा सर्वात जास्त व्यापार, उद्योग मुंबईत होत असत. मुंबई ही देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीपेक्षा वरचढ होते. महत्त्वाचे म्हणजे समुद्रकिनारा जवळ होता. त्यामुळे ब्रिटिशांना याचा वा व्यापारासाठी खूप फायदा होत होता. ब्रिटिश काळामध्ये मुंबईमध्ये अनेक उद्योगधंदे उदयास आले होते. मोठे मोठे कारखाने बांधण्यात आले होते. हळूहळू शहराचा चेहराच बदलला गेला. त्यावेळेस आणखीन एक पुढे आलेले क्षेत्र म्हणजे कापडाच्या गिरण्या. लालबाग परळ येथे खूप कापड गिरण्या बांधल्या गेल्या होत्या. त्यातून खूप जणांना रोजगार मिळाला. आता कामधंदा जवळच असल्यामुळे गिरण्यांमध्ये काम करणारे लोक हे ते जवळच्या सर्व परिसरामध्ये म्हणजेच लालबाग परळ या भागामध्ये वास्तव करू लागले. आता जास्तीत जास्त लोक तेथे राहू लागल्यामुळे तेथे लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या. मुंबईचा होणारा विकास, वाढणारी लोकसंख्या यामुळे आता जागेची कमतरता भासू लागली होती. ब्रिटिशांना तर आपला व्यापार वाढवायचा होता. त्यामुळे त्यांनी यावरती उपाय म्हणून लालबाग येथील पेरूचाळ आणि त्याच्या बाजूची बाजारपेठ हटवून तेथे नवीन कारखाना सुरू करण्याची योजना त्यांनी केली होती. त्यामुळे तेथे बाजारपेठ असणाऱ्या कोळी बांधवांसमोर आता जागेचा प्रश्न निर्माण झाला होता. मासे विक्री करणे हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता. त्यामुळे आपल्या पोटापाण्यावर लाथ मारली जाऊ नये म्हणून काय करावे या विचारांमध्ये सर्व कोळी बांधव होते. त्याच काळी पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेश उत्सव मुंबई ही पसरला होता. लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव होता. आपल्या साम्राज्याला धोका नको म्हणून ब्रिटिशांनी त्यावेळी लोकांना एकत्र येण्यावरती बंदी घातली होती. पण जर का सार्वजनिक गणेश उत्सव असेल तर त्यानिमित्ताने लोक एकत्र येऊ शकणार होते. त्यामुळे मुंबईत सुद्धा अनेक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ स्थापन करण्यात आली होती. आपली बाजारपेठ वाचवावी, आपल्या व्यवसायावरती कोणत्याही प्रकारची गदा येऊ नये यासाठी लालबाग परळमधील कोळी बांधवांनी एकत्र येऊन गणपतीला साकडं घातलं. त्यांनी नवस केलं की बाप्पा, आम्हाला आमच्या बाजारपेठेसाठी आमच्या हक्काची जागा भेटू दे. यासाठी सर्व कोळी बांधवांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये त्यांनी इथे इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोकांनी देखील खूप मदत केली आणि खरोखरच एका वर्षात त्यांच्या प्रयत्नाला यश आलं. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ भेटली. त्यांनी गणपती बाप्पाला केलेला नवस पूर्ण झाला. त्यामुळे त्यांनी याच बाजारपेठेत एकोणीसशे चौतीस साली एक गणेश मूर्ती आणून गणेश उत्सवाची सुरुवात केली. पहिलाच नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध झाला होताच, पण हळूहळू त्याची नवसाला पावणारा गणपती म्हणून सर्वत्र प्रसिद्धी वाढत गेली. त्यामुळे या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची गर्दीही दिवसेंदिवस वाढू लागली. लोक गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले. या बाप्पाला केलेले नवस पूर्ण होतात ही देखील भक्तांची श्रद्धा होती. पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेश उत्सवातील एक प्रमुख गणपती बनला. लालबागच्या बाजारपेठेत असणारा गणपती म्हणून या गणपतीला लोक लालबागचा राजा असे म्हणू लागले. लालबागच्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणून त्याला लालबागचा राजा म्हणून संबोधित केले गेले. सुरुवातीपासूनच या गणपतीची मूर्ती विविध रूपांमध्ये साकारली गेली. हळूहळू मूर्तीची उंची वाढवण्यात आली. ही मूर्ती जवळपास वीस फूट उंचीची असते. दरवर्षी दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक लालबाग येथे येतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.